महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा गाजत आहे आणि केंद्रस्थानी आहेत राज्य सरकारमधील मंत्री संजय राठोड. मृद आणि जलसंधारण विभागामध्ये पैशांच्या बदल्यात अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचा आरोप थेट भाजपचे आमदार संदीप जोशी यांनी केल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा आरोप कोणी विरोधी पक्षातील नाही तर सत्ताधारी महायुतीचाच एक भाग असलेल्या भाजपच्या आमदाराने केला आहे. त्यामुळे संजय राठोड पुन्हा एकदा अडचणीत आले आहेत. नमस्कार, मी दिवाणी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. भाजपचे आमदार संदीप जोशी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी मानले जातात. त्यांनीच हा गंभीर आरोप करत मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्रही लिहिले आहे. जोशींच्या म्हणण्यानुसार मृद आणि जलसंधारण विभागामध्ये आठ अधिकाऱ्यांची बेकायदेशीर नेमणूक झाली असून या सर्व नियुक्त्यांमध्ये आर्थिक व्यवहार झाला आहे. या नेमणुका शंभर टक्के पैशाच्या बदल्यात झाल्या आहेत असा थेट आरोप त्यांनी केला. त्यांच्या मते अशा प्रकारची नेमणूक प्रक्रिया केवळ भ्रष्टाचारालाच प्रोत्साहन देणारी आहे तर इतर पात्र उमेदवारांवर अन्याय करणारी आहे. विशेष म्हणजे या प्रकरणामुळे तीनशे पंच्याहत्तर उपविभागीय जलसंधारण अधिकाऱ्यांवर अन्याय झाला असल्याचा त्यांनी दावा केला. आमदार संदीप जोशी यांनी केलेला हा आरोप केवळ एका मंत्र्यांवरील टीका नाही तर तो mahayuti सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित करणारा आहे. भाजपचेच आमदार आपल्याच सरकारमधील मंत्र्यांवर इतका मोठा आरोप करत असतील तर अंतर्गत संघर्ष किती तीव्र झाला असेल याचा अंदाज सहज लावता येतो. या प्रकरणामुळे विदर्भातील राजकारणही ढवळून निघाले आहे. संजय राठोड हे विदर्भातील महत्त्वाचे नेते मानले जातात आणि त्यांची राजकीय ताकद प्रचंड आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात असा थेट आरोप झाल्यामुळे त्यांच्या मतदारसंघातही चर्चांना उधाण आले आहे. संजय राठोड हे वादांपासून फारसे दूर राहिलेले नेते नाहीत. त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये पूजा चव्हाण आत्महत्येच्या प्रकरणात त्यांचे नाव पुढे आले होते. त्यावेळी ते महाविकास आघाडी सरकारमध्ये वनमंत्री होते. पूजा चव्हाण ही एक टिकटॉक स्टार होती आणि तिच्या मृत्यूनंतर राठोड यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. अखेर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. मात्र नंतर पुणे पोलिसांनी त्यांना या प्रकरणात क्लीन चिट दिली होती. सध्याच्या प्रकरणातही केवळ एक व्यक्तीवर आरोप नाही तर संपूर्ण प्रशासन यंत्रणेवरच प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. जर नेमणुकीसारखी गंभीर प्रक्रिया पैशांच्या जोरावर होत असेल तर सामान्य नागरिकांनाही शासनावर काय विश्वास ठेवायचा? ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. जोशी यांनी ही बाब थेट मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. आता यावर मुख्यमंत्री किंवा संबंधित यंत्रणांकडून काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. हा आरोप फक्त व्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित नसून संपूर्ण mahayuti सरकारमध्ये सुरू असलेल्या अंतर्गत संघर्षाचे संकेत देतो. भाजपचे आमदार थेट शिंदे गटातील मंत्र्यांवर आरोप करत असतील तर महायुतीतील समन्वय आणि विश्वासाचा अभाव स्पष्ट दिसून येतो. यामुळे आगामी काळात सरकारमध्ये खाते वाटप, अधिकाऱ्यांचे वितरण यावरून आणखी संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. भाजपसारखा पक्ष जर आपल्याच मंत्र्यांविरोधात आवाज उठवत असेल तर हे सरकार कितपत स्थिर आहे हा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होतो. या आरोपांवर मंत्री संजय शिरसाट यावर काय भूमिका घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. संजय शिरसाट हे शिंदे गटाचे प्रवक्ते असून सरकारच्या नियंत्रणाचे समर्थन करण्याचं काम त्यांच्याकडे असतं. त्यामुळे या गंभीर आरोपांवर त्यांची प्रतिक्रिया सरकारच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकते. या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये जनतेचा कोणताच थेट फायदा होत नाही. उलट अशा प्रकरणामुळे सामान्य नागरिकांमध्ये प्रशासनाबद्दलचा विश्वास डळमळीत होतो. विकास कामे, पायाभूत सुविधा, रोजगार, शेतकरी समस्यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष विचलित होतं. sanjay rathod यांच्यावर झालेला हा नवीन आरोप त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पुन्हा एकदा धक्का देणारा आहे. यापूर्वीही त्यांनी वादातून मार्ग काढला होता, मात्र स्वतःच्या सरकारमधील आमदारानेच गंभीर आरोप केल्याने परिस्थिती आणखी कठीण झाली आहे. हे प्रकरण कशा पद्धतीने हाताळले जातात हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.